नागपूर शहरात गिट्टीखदान पोलिसांनी अवघ्या काही तासात ट्रक चोरीचा गुन्हा उघडकीस आणत एक शातीर चोराला गजाआड केला आहे. साखरेने भरलेला तब्बल 35 लाखांचा ट्रक चोरीस गेल्याने परिसरात एकच खळबळ माजली होती. पण पोलिसांच्या तांत्रिक तपास व गुप्त बातमीदारांच्या मदतीने आरोपीला 24 तासाच्या आत अटक करण्यात आली आहे. या संपूर्ण कारवाईमागे गिट्टीखदान पोलिसांची सजगता आणि जलद कारवाईचं उत्तम उदाहरण दिसून आलं आहे.
गिट्टीखदान पोलीस ठाण्याच्या हद्दीत काही दिवसांपूर्वी साखरेने भरलेला एक ट्रक चोरीस गेल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. या घटनेनंतर वरिष्ठ पोलिसांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू करण्यात आला. तांत्रिक साधनांचा वापर करून आणि गुप्त बातमीदारांच्या माध्यमातून पोलिसांना माहिती मिळाली की या चोरीच्या घटनेत स्थानिक तरुण ऋषभ गोविंद निवनाथे याचा सहभाग आहे. पोलिसांनी तात्काळ सापळा रचून त्याला गिट्टीखदान परिसरातून ताब्यात घेतलं. अटक केल्यानंतर त्याच्या चौकशीत समोर आलं की आरोपीला पैशांची गरज होती आणि स्वतःच्या विलासी शौकांची पूर्तता करण्यासाठी त्याने हा ट्रक चोरीस केला. ऋषभ स्वतः ट्रक ड्रायव्हर असल्याचे त्याला ट्रक कसा चालवायचा, चावीशिवाय वाहन कसं सुरू करायचं याचं उत्तम ज्ञान होतं. त्याने या ज्ञानाचा वापर करून थेट ट्रक सुरू केला आणि पळ काढला. या ट्रकमध्ये साखरेची तब्बल 130 पोती होती, प्रत्येकी 50 किलो वजनाची. पोलिसांनी आरोपीकडून संपूर्ण ट्रक आणि सर्व साखरेची पोती हस्तगत केली आहे. सदर प्रकरणातील एकूण मालमत्तेची किंमत सुमारे 50 लाख रुपये असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. यात 35 लाखांचा ट्रक आणि 15 लाखांची साखर होती. या तपासात PSI Khade यांच्या नेतृत्वाखालील डीबी टीमने अत्यंत मेहनत घेत अवघ्या 12 ते 13 तासात आरोपीला गजाआड केलं. पोलीस निरीक्षक कैलाश देशमाने यांनी याबाबत माहिती दिली.
म्हणजे ह्या जो आरोपी आहे, या आरोपीला काय पैशाची गरज होती आणि त्याची शोक पूर्ण करण्यासाठी होतं, तर त्यानं या गाडीच्या थोडंसं तो म्हणजे माहीत राहायचं की ही गाडी तर बऱ्याच वेळा लागायची, त्या अनुषंगानं त्या गाडीवर तो पाळत ठेवून होता आणि सदरची तो स्वतः ड्रायव्हर असल्यामुळे त्याला सगळ्या गाडी डायरेक्ट कशी चालू करतात किंवा या सर्व गोष्टी, बंद पडलेली गाडी विना चावी कशी चालू करायची, पूर्ण नॉलेज होतं. त्या नॉलेजचा उपयोग करून त्याने ही ट्रक चोरीस नेला. त्यामध्ये 15 लाखाचा टोटल माल आहे आणि 35 लाखाचा जो ट्रक आहे, असं एकंदरीत संपूर्ण मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. त्यामध्ये आमच्या डीबी टीमची API Borkhade, PSI Khade आणि त्यांची जी डीबीची टीम होती, ते डीबीच्या टीमने यामध्ये पूर्णपणे मेहनत घेऊन 12 तासाच्या आतमध्ये क्लिष्ट जो तपास होता तो ओपन केलेला आहे.
गिट्टीखदान पोलिसांच्या जलद आणि अचूक कारवाईमुळे साखरेने भरलेला ट्रक परत मिळवण्यास यश आलं आहे. पोलिसांच्या दक्षतेमुळे लाखोंचा माल वाचला आणि शहरातील वाहन चोरां प्रकरणात आणखी एक शातीर चोर तुरुंगाच्या गजाआड गेला आहे.